नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कारल्याची भाजी बनवतोय. शक्यतो कारलं सगळ्यांनाच आवडतं असं नसतं, कारण ते कडू असतं म्हणून सगळे नाक मुरडतात. पण जर तुम्ही या पद्धतीने कारलं केलं ना तर प्रत्येकाला ते आवडेल. काय करायचं आहे, कारली घ्यायची, कारल्याच्या अशा चकल्या बनवून घ्यायच्या. थोड्याशा जाड चकल्या बनवा, जास्त पातळ अजिबात बनवू नका. चकल्या बनवून घेतल्या की त्यामध्ये मीठ, हळद आणि लिंबू. लिंबामुळे काय होतं, कारल्यामध्ये एक आंबटपणा उतर उतरतो आणि जो कडूपणा असतो तो कडूपणा जो रस निघतो तो रसा वाटे त्याचा कडूपणा कमी होतो किंवा खाताना लिंबामुळे कडूपणा एकदम कमी लागतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता हे सगळं चोळून आपल्याला साधारणतः पंधरा वीस मिनटं तुम्ही असं झाकून ठेवायचं आणि पंधरा वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय त्याला असं थोडंसं पाणी सुटलं होतं, ओलसर झाल्या होत्या फोडी. त्यानंतर ना काय करायचं आहे आपल्याला चांगलं तीन चार पाण्याने असे चोळून चोळून धुवून घ्यायच्या आणि नंतर ना सगळ्या शेवटी आपल्याला अशा फोडी पूर्ण चकल्या ज्या आहे कारल्याच्या त्या अशा पिळून घ्यायच्या. म्हणजे त्यातलं जे पाणी असतं ना ते पाणी पूर्ण आपल्याला असं निथळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, कारल्यातला जो कडवटपणा असतो तो पाण्यामध्ये उतरून जातो. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कारली जर खूप बी त्यामध्ये कडक झाले असाल तर बी काढून घ्या आणि जर कवळे असेल तर बी काढू नका. त्यानंतर ना कढईमध्ये मी दोन छोट्या पळ्या तेल घातलेले आहे. हिंग आणि जिरी मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये कारली घालायची. थोडंसं तेल आपल्याला ही भाजी बनवताना जास्त वापरायचं आहे, कारण इथे आपण कुठंच पाण्याचा वापर करणार नाही. तेलामध्येच आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तेलामध्येच आपल्याला कारल्याच्या ज्या चकल्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाकण अजिबात ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर कारल्याचा जो हिरवा कलर असतो तो बदलतो आणि अशा काळपट किंवा पिवळसर असा तो कलर होतो. तर म्हणून आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. नंतर ना मी इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आणि परत एकदा हलवून घेते. अशा पसरून ठेवायच्या आणि गॅस मोठाच ठेवायचा, कुठेच गॅस बारीक करू नका, कारण मोठ्याच गॅसवरती आपल्याला चांगल्या हे अशा फ्राय करून घ्यायच्या. म्हणजे जशा तळल्या जातात ना अगदी तसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. नंतर ना एक टोमॅटो मोठा असा उभा चिरून घेतलेला आहे. टोमॅटोमधल्या ज्या बी असतात ना गर, तो काढून घ्यायचा, फक्त टोमॅटो घ्यायचा. आतमधले बी वगैरे टोमॅटोचे सुद्धा इथे घ्यायचे नाही, नाहीतर भाजी सगळी अशी ओलसर होईल. टोमॅटो घालून घेतला की एक मिनिटभर परतून घ्यायचा.
आणि नंतर ना त्यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये धने पावडर घाला, थोडीशी जिरी पूड घाला, लाल तिखट घाला, गरम मसाला घाला, थोडीशी हळद घाला. बस, याच्या व्यतिरिक्त ना यामध्ये दुसरे कोणतेच मसाले घालायचे नाही. एकदम थोड्या मसाल्यांमध्ये कारल्याच्या चकल्या खूप छान लागतात. मसाला घालून घेतला, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि थोडा वेळ पसरून ठेवायचं दोन मिनिटभर, म्हणजे मसाला व्यवस्थित पूर पूर्ण कारल्याच्या चकल्यांमध्ये टोमॅटोला व्यवस्थित लागला जातो. आणि नंतर ना त्यामध्ये कोथिंबीर घालायची. तर इथे तुम्ही बघू शकताय छान चटपटीत असं ना हे कारलं बनवून तयार झालेलं आहे. एकदा बनवून बघा तुम्ही, नक्की तुम्हा सगळ्यांना ते आवडेल. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही ना अशी सुकी भाजी कारल्याची नेहमी बनवत जा, पाणी वगैरे काहीच घालायची गरज नाही, कडू लागत नाही, खायला एकदम टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने आपण ही कारल्याची भाजी बनवून घेतलेली आहे. आवडली लाईक शेअर.